माननीय युवराज साईनाथ अभंगराव यांना वाढदिवसानिमित्त अनेक हार्दिक शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळवत त्यांना नव्या दिशा, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक विजयभाऊ अभंगराव मित्रमंडळ, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपकडून सध्या राज्यभर गाव चलो अभियान राबवलं जात असून या अभियानाच्या माध्यमातून भाजपचे विविध वरिष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते गावागावात जाऊन मागील साडेनऊ वर्षाच्या काळात केंद्र सरकारने घेतलेले निर्णय, राबवलेल्या योजना याची माहिती देत आहेत. तर माहितीच्या माध्यमातून राज्यात शासन राबवत असलेल्या उपक्रमाची माहिती देत नागरिकांशी, मतदारांशी संवाद साधतायत. भाजपचे सांगली क्लस्टर हेड माजी आमदार प्रशांत परिचारक हेही सध्या अनेक गावांना भेटी देत असल्याचं दिसून येत आहे. नुकतेच त्यांनी बंडी शेगाव येथे गाव चलो अभियानातून भेट देत ग्रामस्थांनी संवाद साधला असता यावेळी शालेय विद्यार्थ्यांशी त्यांनी साधलेला संवाद उपस्थितांमध्ये मोठा आनंद जा देऊन जाणारा ठरलाय. यावेळी एका विद्यार्थिनीशी विद्यार्थिनींनी प्रशांत परिचारक यांना शाळेत असताना आपलं स्वप्न काय होतं असं विचारलं. त्याला उत्तर देताना पहा काय म्हणाले माजी आमदार परिचारक.
तुम्हाला काय मला विचारायचं आहे का? काय विचारायचं आहे का मला? काय विचारायचं?
साहेब, तुमचं पूर्ण नाव काय?
तुम्हाला साहेब केलं हा? साहेब कोणाला म्हणतात? शिक्षणाधिकाऱ्याला. हो, तुम्ही साहेब म्हणलं मला. प्रशांत प्रभाकर परिचारक. तुझं पूर्ण नाव काय?
विश्वजित समीर गायकवाड.
Okay, good.
साहेब, तुमचा विषय कोणता आवडता?
कोणता विषय आवडीचा होता? माझा आवडीचा विषय होता इतिहास. तुझा कुठला आवडीचा विषय आहे?
मराठी.
मराठी. तू रे?
तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं?
माझं शालेय शिक्षण पंढरपूरमध्ये कवठेकर प्रशाला, माध्यमिक शिक्षण. प्राथमिक शिक्षण झालं आदर्श प्राथमिक विद्यालय आणि कॉलेजचं शिक्षण झालं Karmaveer Bhaurao Patil college Pandharpur. Okay, thank you.
साहेब, तुमचा आवडता खेळ कोणता?
माझा आवडता खेळ क्रिकेट. तुझा आवडता खेळ कोणता? कुस्ती.
तुम्हाला तुमचा आवडता छंद कोणता?
माझा आवडता छंद पुस्तक वाचणे. तुझा कुठला आहे? तुला काय आवडतं? पुस्तक आवडतं.
तुम तुमचे आवडते शिक्षक कोण?
आता खूप शिक्षक होते ग. आता तुला इथे शिक्षक किती आहेत? सात आहेत. सांग बरं तू, तुला कोण आवडते? तू म्हणणार सगळेच आवडते. सगळे शिक्षक आवडतात आपल्याला. न मारणारे शिक्षक आवडतात, आहे का नाही? शाळेत नाही आलं, सुट्टी दिली, शिक्षक आवडतात ना? खरं आहे का नाही? हा, अभ्यास नाही केला, न मारणारे शिक्षक आवडतात. असंच आहे ना? सगळे शिक्षक आवडतात.
तुम्ही जेव्हा लहान होता, नंतर मोठे झाले की तुमचं स्वप्न काय होतं?
माझं स्वप्न होतं तसं डॉक्टर बनायचं, पण काय डॉक्टर बनलो नाही. आता समाजाची डॉक्टरकी करतोय. तुझं काय स्वप्न आहे?
कलेक्टर.
कलेक्टर. मग त्याकरता कुठल्या कलेक्टरसाठी कुठली परीक्षा द्यावी लागती?
माहित नाही, मोठं झाल्यावर कळेल.
बरं, मोठे झाल्यावर यू पी एस सी. हा, या.
तुमच्या शाळेतली एखादी कविता म्हणून दाखवा.
अरे बापरे, अवघड प्रश्न आहे की ग. अवघड प्रश्न केला तिनं. आता आता शाळा शिकून मला झाली तर पन्नास वर्षे शाळेतनं बाहेर पडलो. हा तानाजी, तुला येते कविता? कविता आता कुठली म्हणायची? नुसतीच काडी आणि मनाशी म्हणायचं की या जागेवर बांधीन माडी. बासी बासी मर्ढेकरांची. म्हणजे स्वप्न बघायचा. Thank you. आता देशाचे प्रधानमंत्री कोण आहेत? नरेंद्र मोदी. आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. आपल्या Maharashtra ला जो समुद्राचा किनारा लाभलाय त्याला काय म्हणतात? कुठला समुद्र किनारा लाभलाय आपल्याला?
अरबी, अरबी समुद्राचा. हा, आपला राष्ट्रीय प्राणी कोण आहे? वाघ. वाघ आहे राष्ट्रीय. नाव आहे पृथ्वी. अजून काय विचारू तुम्हाला? आपल्या भारतातली पहिली महिला डॉक्टर कोण? तुम्हाला शिकवलं आहे का का नाही अजून चौथीपर्यंत? तो हायवे बांधलेल्या मंत्र्याचं मंत्री Maharashtra तला आहे, त्याचं नाव तुम्हाला माहित आहे का? हा हायवे बांधलेला आहे तो मंत्री आपल्या Maharashtra चा आहे, त्यांचं नाव आहे नितीन गडकरी.